नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये कांदे बगलात ठेवून ताप आणणाऱ्या देविकाचं भांडं फोडण्यासाठी सत्याने आता डॉक्टरचं रूप धारण केलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी ते आता सत्याचं मधुने औक्षण केलेलं असतं, तेव्हा सत्या पटकन उठणार, तेच रिया येते आणि मला लागते, सत्या दादा थांबशील प्लीज. आता सगळेजण रियाकडे बघू लागतात. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्या दादा मला भाऊ नाही, त्यामुळे भाऊबीज रक्षाबंधन मी कधी सेलिब्रेटच केली नाही रे. पण मी तुला सांगते सत्या दादा, मला जर मोठा दादा असता ना तो डिक्ट सेम टू सेम तुझ्यासारखाच असता, डॅशिंग, तोंडावरती बोलणारा, एकमेकांची मदत करणारा, अगदी भारी तुझ्यासारखाच सत्यादादा. त्यामुळे सत्यादादा मी म्हणते, मी तुझं ते ओवाळणी काय असतं ते आरती असं गोल गोल बिंगवणं ते करू का? तेव्हा लगेच आता सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मीरा वहिनी काय असतं गं ते गोल गोल बिंगवायचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया अगं त्याला ओवाळणं म्हणतात. तेव्हा रिया म्हणू लागते, हो तेच तेच करू का मी? तेव्हा सत्यादादा म्हणू लागतो, चालेल की रिया, अगं कर की, माझं औक्षण तू करू शकते. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यादादा तू अगदी माझ्या मोठ्या भावासारखा आहे, कारण माझ्या लाईफमधल्या मोठ्या डिसिजनमध्ये तू माझ्या बरोबर होता. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगदी बरोबर रिया. तेव्हा रिया म्हणू लागते, हो माझं आणि रवीचं लग्न त्यावेळेस सत्यदादा अगदी मोठ्या भावासारखं तू माझी मदत केली, त्यामुळे मला आज तुझं औक्षण करायचे म्हणजे करायचे. आता लगेच रिया इथे सत्यदादाचं औक्षण करू लागते. निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. वाकडे तिकडे आता डोळे फिरवत निरूपा रियाकडे बघत असते. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, रिया मला माहीत नव्हतं गं तू माझी ओवाळणी करणार आहे म्हणून, नाहीतर मी तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं असतं, आता मला माहीत नसल्यामुळे मी काही आणलं पण नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा अरे एवढं कशाला टेन्शन घेतोय तू, एक मिनिट थांब. असे म्हणत आता रिया पटकन सत्याचा हात पकडते आणि आपल्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणू लागते, सत्यदादा तुझा हा आशीर्वाद सदैव या बहिणीच्या पाठीशी राहू दे, मला दुसरं काहीही नकोय. आता आजी, सुधाकर भाऊ सगळ्यांना मात्र खूपच आनंद झालेला असतो. निरूपा, पंकज आणि देविका मात्र रागाने श्रिया आणि सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, चालेल, हा सत्या या बहिणीच्या पाठीशी सदैव उभे राहील. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, सत्य दादा अरे तू जरी माझ्यासाठी गिफ्ट आणलं नसेल ना तरी तुझ्या या बहिणीने तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो कुठे कुठे? त्यावर रिया पटकन आता आपण जे गिफ्ट आणलेलं असतं ते समोर काढते. आता तिने सत्यासाठी छान अशी सेंटची बॉटल आणलेली असते. सत्या मात्र खुश होतो आणि लागतो, वा रिया एक नंबर भारी हा. त्यावर रिया म्हणू लागते, रवी अरे तू काय बघत बसलाय, चल की माझा आणि सत्यदादाचा फोटो काढ. आता लगेच रवी पटकन गिफ्ट देताना त्या दोघांचा फोटो काढतो. सगळेजण खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, रिया अगं मी जरी तुझ्यासाठी काही गिफ्ट आणलं नसेल ना तरी पण हा भाऊ एका बहिणीला असं रिकाम्या हाती नाही पाठवणार, असे म्हणत आता सत्या पटकन आपल्या खिशातनं पाचशे रुपये काढतो आणि रियाच्या ताटात ठेवतो. तेव्हा रिया म्हणू लागते, thank you सत्या दादा. आता निरूपाला मात्र खूप राग आलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए झालं असेल तर उठाल का आता, झालं ना मग उठा लगेच. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हो हो मॉम लगेच. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, रिया अगं हिला भाऊ नाही आहे ना म्हणून जळते ती आपल्यावरती. आता सगळेजण मात्र हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए देविका दिसत नाही तुला, समद्यांची ओवाळणी करून झाली, तुझा भाऊ कुठे, अजून आला कसा नाही तुझा भाऊ? आता देविकाला मात्र धक्का बसतो. आता काय उत्तर द्यावं काय बोलावं तिला काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई माझा भाऊ येणार होता पण अचानक त्याला दुबईला जावं लागलं ना, तो दुबईला गेलाय त्यामुळे नाही येऊ शकत तो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय इकडे बहिणीला रक्षणाची गरज आहे आणि भाऊ दुबईला गेलाय, असा कसा भाऊ आहे देविका तुझा? अगं इकडे बहिणीच्या बचावाला त्याने इथे यायला पाहिजे, आज भाऊ बीज आहे आणि तुझा भाऊ दुबईला गेलाय, हे कसं शक्य आहे? नाही नाही नाही, नक्कीच काहीतरी घोळ दिसतोय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो गप्प बसा ना, जाऊ दे ना तुम्ही. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही सत्या जे बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे, लाव पटकन तुझ्या भावाला फोन लाव, चल पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मी कितीतरी वेळा फोन लावलेत पण तिकडे कामात व्यस्त असल्यामुळे त्याचा फोनही लागत नव्हता आणि एकदा लागला होता त्याने घेतला पण नाही, आता तर बिझी येतोय, लागणार पण नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए मी तुला कारणं नाही विचारले, लवकरात लवकर तुझा मोबाईल घेऊन ये आणि आमच्या सगळ्यांसमोर तुझ्या भावाला फोन लाव, जा पटकन. आता देविका मात्र लगेच रूममध्ये जाते आणि आपला मोबाईल घेऊन येते. त्याच वेळेस सत्यावर तो हांगा आता कशी सगळ्यांसमोर फोन लावायचा. आता इथे देविकाने ब्रो नावाने नंबर सेव्ह केलेला असतो. आता लगेच त्या नंबरवरती देविका फोन लावते पण मात्र तो फोन बंद येत असतो. आता सगळेजण मात्र देविकाकडे बघू लागतात, ती म्हणते तसा खरंच तिच्या भावाचा फोन लागत नाहीये का, याचा सगळेजण आता विचार करत असतात. त्याच वेळेस आता देविका मात्र खूपच खुश होते आणि लगेच आता तिला पाठीमागचे क्षण आठवतात, जेव्हा निरूपाने तिला ताकीद देऊन सांगितलेलं असतं की तुझ्या फॅमिलीतलं कोणीतरी इकडे आलंच पाहिजे, तेव्हाच देविकाला डाऊट आलेला असतो, ही बाई नक्कीच माझ्या भावाला कुणाला तरी फोन करायला लावेल, त्यासाठी मला काहीतरी आयडिया करावी लागेल, असे म्हणत आता देविकाने आपला जुना नंबर जो बंद असतो ना तो नंबर ब्रो या नावाने सेव्ह केलेला असतो आपल्या मोबाईलमध्ये आणि जेव्हा केव्हा निरूपा फोन लावायला सांगेल तेव्हा या नंबरवरती आपण फोन लावू शकतो, अशी आता इथे आयडिया देविकाने सुचवलेली असते आणि त्याप्रमाणे आता तिचं कामही झालेलं असतं. आता सगळ्यांना वाटतं की फोनच लागत नाही. निरूपा मात्र खूपच भडकते आणि म्हणू लागते, ए देविका शेवटचं सांगते हा. चुटकी वाजवत आता बोट दाखवत निरूपा देविकाला म्हणू लागते, आजचा भाऊबीजचा दिवस संपलाय, दिवाळी संपण्याची वेळ जवळ आली, पण देविका तू लक्षात ठेव, तुझ्या फॅमिलीतला भाऊ बाप कोणीतरी इकडे यायलाच पाहिजे. आता उद्याचा शेवटचा दिवस, तुला एकच चान्स. उद्याच्या दिवसात जर तुझा बाप भाऊ कोणी इकडे आलं नाही ना तर लगेच बॅग भरायची आणि या घरातनं निघायचं, शेवटचं सांगते आता, असे म्हणत आता लगेच निरूपा रूममध्ये निघून जाते. आता पंकज म्हणत असतो मम्मा प्लीज मम्मा, पण पंकजचं तर कोणी मनावर घेतच नाही. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो चला आता उद्या एका माणसाला या घरातनं जावं लागेल, बॅग भरायची तयारी करावी लागेल. कसं आहे ना आता समदं सामान भरायचे म्हटल्यानंतर वेळ तर लागणारच ना. आता मीरा मात्र सत्याला गप्प बसा असे म्हणत असते, पण सत्या मात्र देविकाला चांगलेच टोमणे मारत असतो. देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता पंकज लागतो बेबी बेबी, तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो ए बेबीच्या बबड्या, तुलाही बॅग भरायची बेबी बरोबर जायला का थांबायचं इकडे, विचार कर, नाहीतर बॅग भरायला घे बरं का, असे म्हणत आता सत्या मात्र जोरजोरात हसत असतो. तर इथे देविकाला मात्र खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. काय करू मी, कुठनं आणू उद्या माझ्या फॅमिलीतला माणूस, कसं मी हे सगळं हँडल करू, तिला काही सुचत नसतं. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. तर आता मीरा, रिया, सुधाकर भाऊ, आजी सगळेजण आता एका बॉक्समधले पुस्तकं काढून झटकून व्यवस्थित लावत असतात. तेवढ्यात आता लगेच सत्या येतो हॉलमध्ये. निरूपा आणि पंकज टेबलवरती जेवण करत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो धूमकेतू अगं हे समजा काय चालू आहे तुमचं, काय हा पसारा? तेव्हा मीरा म्हणू लागते हो रवी भाऊजी आणि रियाच्या रूममध्ये सामान होतं, रियाला नको हे सगळं सामान आणि तशी अडचण झाली ना रूममध्ये, म्हणून आता हे व्यवस्थित ठेवून आम्ही माळ्यावरती ठेवणार आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतं असं आहे का, म्हणून तुमची झटका झटक चालू आहे तर, पण धूमकेतू ही समधी कामं तुम्ही का करतायत, अगं आपल्याकडे एक माणूस आहे की ही समधी कामं करायला. त्याच वेळेस पंकज लागतो मम्मा अगं सांग ना याला. तेव्हा निरूपा म्हणू लागते गप्पा बैस, सांगू दे काम. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते आपल्याकडे माणूस, तेव्हा सत्या म्हणू लागतो माणूस नाही बाई माणूस, थांब मी बोलावतो, असे म्हणत सत्या आता जोरजोरात देविकाला आवाज देऊ लागतो. आता लगेच देविका येते आणि म्हणू लागते काय आहे? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो ए देविका, ती तिकडे मोठी बॅग दिसते ना, त्या बॅगमधलं सामान काढ, ती झटका झटक कर आणि पुन्हा ठेवून दे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते कोण मी? त्यावर सत्या म्हणू लागतो नाही का, थांब मी निरूपाची परवानगी घेतो, तू करते की नाही काम बघतेच. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते नाही नको मी करते, असे म्हणत देविका लगेच आता त्या बॅगजवळ बसते. त्यावर सत्या म्हणू लागतो रिया अगं तू काय बघते, दे की ते फडकं पुसायला तिला. आता लगेच रिया पटकन तिच्या अंगावरती ते फडकं फेकते. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. तेव्हा रिया म्हणू लागते सॉरी या, चुकून फेकलं मी ते. त्याच वेळेस आता इथे देविकाने झटका झटक सुरू केलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो रिया अगं तुला ही बॅग नकोय का?
तेव्हा रिया म्हणू लागते, नाही नको सत्य दादा, आमच्या रूममध्ये ना एवढी जागा नाही आहे, त्यामुळे उगाच कशाला राडा ठेवायचा, म्हणून मी समद काढले बाहेर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं मग मी तेच म्हणतोय, एवढी मोठी बॅग आहे आणि अशीच आता माळ्यावरती पडणार, त्यापेक्षा एका माणसाच्या कामी येईल की. आता लगेच निरूपा सगळेजण देविकाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला जायचंय ना, भाडं आहे ना तुम्हाला, मग जा ना तुम्ही, कशाला उगाच इथे डोकं लावतायत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू अगं मी उलट माणसांची मदत करतोय, गरजू व्यक्तींची मदत केली पाहिजे. आता उद्या एका माणसाला बॅग भरायची म्हटल्यानंतर त्या माणसाचं सामान बसलं पाहिजे की नाही. तशी ही बॅग खूप मोठी दिसते म्हणून म्हटलं. रिया तुला जर नको असेल ही बॅग तर देविकाला देशील का? आता तिला उद्या या घरातनं घर सोडून जायचे म्हटल्यानंतर सगळं सामान पॅक करावं लागेल ना, भरपूर सामान बसेल यात. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, चालेल सत्यदादा, तसंही ही बॅग नकोय मला, देविका ही बॅग राहू दे तुला, अगं खूप ब्रँडेड बॅग आहे ही, खूप भारी कंपनीची, आणि तसंही तुझं सगळं सामान बसेल, तुला ना हलकं फुलकं मस्त एक बॅग घेऊन जाता येईल, त्यामुळे राहू दे तुला. देविकाला मात्र खूपच राग येतो. मीरा आता सत्याला म्हणू लागते, अहो जाताय ना तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं गरजू व्यक्तींची मदत करतोय, आता बॅग वगैरे सगळं सामान त्यांना नेऊन द्यायला नको का? आता एकदाच घर सोडून जायचंय म्हटल्यानंतर मदत करायलाच पाहिजे ना. आता देविका मात्र रागाच्या भरात ती बॅग उचलते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. पंकजला मात्र काय बोलावं काय करावं काही सुचत नाही. देविका आता आपल्या रूममध्ये येते आणि जोरदार दिशी ती बॅग आता खाली फेकून देते आणि मला लागते, काय करू मी, काय करू मी आता की ज्यामुळे हे सगळे मला जे त्रास देत आहेत ते बंद होईल. नाही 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 देविका, तुला असं रडून चालणार नाही, तुला काहीतरी करावंच लागेल देविका. मी खूप मेहनत करून या घरात आले आणि असं तसं मी हे घर सोडून जाऊ शकत नाही, मला काहीतरी करावंच लागेल. असे म्हणत आता रडत असणारी देविका आपले डोळे पुसू लागते. तरी ते संध्याकाळची सगळी कामं आता देविकाने आवरलेली असते. किचनमध्ये भांडी साफ करून स्वच्छ करून अगदी व्यवस्थित लावलेली असतात. देविकाला मात्र वैताग आलेला असतो, एवढी सगळी कामं मी एकटीने करायची आणि वरनं या लोकांचे टोमणेही खायचे, काय करू मी, कसा हा सगळा त्रास थांबवू, असा त्याचा विचार करत असतानाच देविकाला निरूपाचे काही क्षण आठवतात. निरूपाने चुटकी वाजवून बोट दाखवत आता देविकाला वॉर्निंग दिलेली असते, उद्याचा शेवटचा दिवस, तुझा भाऊ बाप कोणी जर इकडे आलं नाही ना उद्या, लगेच बॅग भरायची आणि या घरातनं चालतं व्हायचं. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही असं नाही होऊ शकत, मी हे घर सोडून नाही जाऊ शकत. या घरात येण्यासाठी देविका तू काय काय केलंय आठव, त्यामुळे अजून तुला प्रयत्न करावे लागतील आणि अजून काहीतरी करून तुला या घरात राहावं लागेल आणि असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे तुला कामही करावं लागणार नाही, तुला आरामही भेटेल आणि तुला या घरातनं जावंही लागणार नाही. असं उद्या तुला काहीतरी करायचंय देविका. याचा विचार करत असतानाच आता देविकाच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना आलेली असते. त्याच वेळेस आता पाणी घेण्यासाठी सत्या किचनकडे निघालेला असतो.
तेवढ्यात सत्याचं लक्ष देविकाकडे जातं. देविका आता लगेच समोरच कांद्याची टोपली असते. त्या टोपलीतनं आपल्या ओढणीत बरेचसे कांदे घेऊन आपल्या रूममध्ये निघालेली असते. तेव्हा सत्या आता त्या कांद्यांजवळ येतो, कांदा हातात घेतो आणि म्हणू लागतो, या बबडीला काय झालं, एवढे कांदे कशासाठी घेऊन चालली? नाही नाही नाही, हिच्यावरती लक्ष ठेवावं लागतंय. नेमकं काय चालू आहे? रूममध्ये जाऊन सकाळच्या नाश्त्याची तयारी करते की काय? का हिच्या बबड्याला कांदे चिरायला लावणार आहे? बहुतेक बबड्याला कामाला लावणार म्हणूनच कांदे रूममध्ये घेऊन गेली. नाही, नक्कीच असंच असणार आहे, असे म्हणत आता सत्या मात्र कांद्यांकडे बघून हसत असतो. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. तर आता सकाळी सकाळी मीरा समद्यांना नाश्ता वाढत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा अगं तू का करते ही सगळी कामं, तू पण बैस की नाश्ता करून घे, देविका करेल. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण ती बबडी इथे कुठे दिसत नाहीये, निरूपा अगं आवाज दे की. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा देविकाला बोलाव पटकन. निरूपा आता देविकाला आवाज देते, पण देविका काही हो नाही काहीच रिप्लाय देत नाही. आता मात्र लगेच निरूपा आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं हाच का तुझा सासूपणाचा दरारा? अगं सून तुझ्या हाकेला ओ सुद्धा देत नाही, असला कसला दरारा तुझा? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, करेक्ट आजी, निरूपा तुला आजीच्या सासूपणाचा दरारा बघायचा आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसा असतो तो? त्याच वेळेस आजी म्हणू लागते, थांब तुला दाखवते. आता लगेच आजी म्हणू लागते, थांब मी आवाज देते. आजी लगेच आता निरूपा असा जोरात आवाज देते. निरूपा मात्र डचकते आणि म्हणू लागते, ओ सासूबाई काय झालं काय झालं? त्याच वेळेस आता सगळेजण हसू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा बघ सुनेला एक आवाज दिला तर सून डचकून आवाज द्यायला लागली, पण तुझी सून तुझ्या हाकेला ओ सुद्धा देत नाही, असला कसला दरारा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, थांबा कशी ओ देत नाही ना मी पण बघते, असे म्हणत आता लगेच निरूपा देविकाला जोर जोरात आवाज देऊ लागते. त्याच वेळेस रूममधनं पंकज येतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पंकज देविका कुठे, बोलाव तिला पटकन, कुठे राहिली ती? तेव्हा पंकज म्हणू लागतो, तुम्हा समद्यांना ना तिच्याकडनं फक्त कामं करायची, अरे पण तिची अवस्था काय झाली कोणी विचारणार आहे का? तापाने फणफणली ती, खूप ताप भरलाय तिच्या अंगात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय बबडीला ताप भरलाय? पण अचानक कसा असा ताप आला? रात्री तर ठणठणीत बरी होती आणि आज घर सोडून जायची वेळ येणार म्हणून ताप भरला की काय तिच्या अंगात? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, खरंच तिचं खूप दुखतंय, ती आजारी, तिला उठता येत नाही. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, असा कसा ताप भरला अचानक? नाही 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 बघावं लागेल, चला आपण जाऊन बघूया, असे म्हणत आता सगळेजण इकडे देविकाच्या रूममध्ये आलेले असतात.
तर रूममध्ये देविका मात्र अंगावरती ब्लँकेट घेऊन कुडकुडत आता जणू काही तिला खूपच थंडी ताप आलाय अशा अवस्थेत झोपलेली असते. आता सगळेजण बघताच लगेच देविकाकडे खूपच एकटक बघू लागतात, कारण सगळ्यांना वाटतं की देविका खरंच खूप आजारी की काय. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, देविका बाद झाली तुझी नाटकं, चल पटकन समधी कामं आवरून घे. तेव्हा लगेच आता असे म्हणत निरुपा पटकन देविकाचा हात पकडते. त्याच वेळेस आता देविकाचे हात खूप गरम असतात. निरुपा पटकन हात सोडते आणि दे देविकाजवळ बसतच म्हणू लागते, अहो सासूबाई खरंच हिला खूप ताप भरलाय, अंग खूप गरम आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, थांब निरुपा मला बघू दे. आता लगेच आजी देविकाच्या डोक्याला हात लावून बघते तर खरंच खूप अंग गरम असतं. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे खरंच हिच्या अंगात खूप ताप भरलाय. त्याच वेळेस आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, असा कसा ताप भरला या बबडीला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सॉरी आजी, सॉरी आई, तुम्ही आवाज दिले पण मी नाही येऊ शकले, मी आज काम नाही करू शकत, मला उठताही येत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका अगं नको काळजी करू, समधी कामं मी करेन, तू फक्त आज आराम कर. तेव्हा आजी म्हणू लागते, चालेल, आज देविकाला बरं वाटत नाही तर मीरा तुझ्या हातचं होऊन जाऊ दे, काय एवढं टेन्शन घ्यायचं. त्यावर रवी म्हणू लागतो, नाहीतर कुणाला जमत नसेल तर मी हॉटेलमधलं पाठवू का जेवण. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, कशाला रवी भाऊजी, अहो एवढं काही अवघड नाही, मी बनवेन आणि मग जाईल दुकानावर. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, कदाचित ना देविकाला व्हायरल झालं असेल, माझ्याकडे ना काही मेडिसिन आहे, मी आणू का? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो हो आण पटकन. आता लगेच रिया आपल्या रूममध्ये जाते आणि गोळ्यांचे पॉकेट घेऊन आलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा पटकन ग्लासमध्ये पाणी देते, देविकाला उठवते आणि आता तिला गोळी दिलेली असते. आता पाणी पित असतानाच देविका मात्र खूपच खुश होते आणि मनाशीच म्हणू लागते, देविका कसलं भारी जमलंय तुला, वाह, समदेजण घाबरून गेले, तुझी टेन्शन घेतायत, तुझी काळजी घेतायत आणि आता देविका तुला फक्त आराम आराम करायचंय आणि ही मीरा फक्त काम काम करणार. अरे बापरे, खरंच देविका आज तुझी मज्जाच मज्जा होणार, ना तुला हे घर सोडून जावं लागणार ना तुला काम करावं लागणार, असे म्हणत देविका मात्र खुश झालेली असते. त्याच वेळेस निरुपा मनाशीच म्हणू लागते, हा सत्या म्हणतो तसं खरं तर नसेल ना, आज घर सोडून जाण्याची बारी आली म्हणून या देविकाने हे नाटक तर केलं नसेल ना. याचा डाऊट आता निरुपाला आलेला असतो, कारण देविका काय काय करू शकते हे तिला चांगलंच माहिती असतं. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, सत्या अरे आपल्याला डॉक्टरांना बोलवावं लागेल, फोन कर की. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नको, मी बोलावले डॉक्टरांना, फोन केला होता. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, बरं चला आपण आता हिला आराम करू देऊया, आपण बाहेर जाऊ चला. आता सगळे जर रूममधनं बाहेर आलेले असतात.
तर सत्या इकडे किचनमध्ये येतो आणि विचार करू लागतो, या बबडीला असा अचानक कसा ताप आला? ताप येण्याआधी दोन दिवस चेहऱ्यावरती दिसू लागतं, थकवा आलेला असतो, चेहरा काळवंडतो, असा अचानक एवढा ताप कसा भरला हिच्या अंगात? नेमकं काय गडबड आहे? नाही नाही नाही, नक्कीच काहीतरी भानगड वेगळीच वाटते. या बबडीकडे मला लक्ष द्यावं लागेल. तेवढ्यात आता समोर डस्टबिन असते, त्या खूप कांद्याचे टरफल दिसू लागतात. सत्या पटकन आता त्या डस्टबिनचं झाकण उघडतो आणि बघतो तर आता देविकाने जे काल कांदे नेलेले असतात ना, ते सगळे असे कापून कापून मोठाले तुकडे करून टाकलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एवढे कांदे का कापले असतील आणि अशा कोणत्या पद्धतीचा कांदा कापलाय हा, कशासाठी कापला असेल, याचा विचार आता सत्या करू लागतो. त्याच वेळेस आता सत्याच्या लक्षात येतं, नक्कीच काहीतरी गडबड आहे, त्यामुळे या बबडीकडे नीट लक्ष द्यावून सगळं काही शोधावंच लागेल असे सत्याने ठरवलेलं असतं. तर आता सत्या लगेच देविकाच्या रूमजवळ येतो आणि हळूच दरवाजातनं डोकावून देविकाचं बोलणं ऐकत असतो. देविका आपल्या मैत्रिणीला झालेला सगळा काही प्रकार सांगत असते, हसत असते. अगं सगळे घरचे फसलेत, आता तू एक काम कर, गल्ली बोळ्यातला एखादा छोटासा डॉक्टर पाठव माझ्याकडे, म्हणजे कसं तो सगळ्या घरच्यांना घाबरून देईल आणि मग माझी मज्जाच मज्जा होईल. हे मात्र आता सत्याने ऐकलेलं असतं, त्यामुळे आता सत्याने चांगलाच प्लॅनिंग सुरू केलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्यामध्ये असतो देविका आता हा खोटा ताप उतरवण्यासाठी आता या गाड्यांच्या डॉक्टरला माणसांचा डॉक्टर बनून यावंच लागेल असे म्हणत आता सत्याने डॉक्टरचं रूप धारण केलेलं असतं. सत्या आता डॉक्टरच्या रूपात इकडे धूमकेतूच्या दुकानातही आलेला असतो. आता सत्या कोण आहे कसा हे कोणीच ओळखू शकत नसतं, असा काही अवतार त्याने केलेला असतो. तेव्हा लगेच तो धूमकेतूजवळ येतो आणि धूमकेतूच्या गालावरती हात लावतच म्हणू लागतो, अरे बापरे कसली भारी आहे तू, खरंच एकदम या गुलदस्त्यातल्या फुलासारखी. मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मला मला तू असं बोलतो, थांब आता हीच फुलांचं आता तुझ्या डोक्यात घालते म्हणून असे म्हणत आता लगेच तो बुके मीरा उचलते आणि सत्याला मारणार. ते सत्या म्हणू लागतो, नको नको धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही तुम्ही असा का अवतार केलाय हा सगळा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता मिशन देविका सुरू, आता या देविकाचं ऑपरेशन हा सत्या कसा करतो ना ते बघच. आता मात्र घरी येऊन सत्या या देविकाची कशी वाट लावणार आणि कसं समद्यांसमोर तिचं भांडं फोडणार हे उद्याच्या भागामध्ये आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.